तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कॅलिग्राफी तयार कशी करायची आणि तेही मोबाईलमधून एकदम सोप्या पद्धतीने. तर कुठल्याही वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करू, पण त्यापूर्वी जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त तुमच्या एडिटर मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि सोबत व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे. व्हॉट्सअपला तुम्हाला नाव, तुमचं सरनेम आणि गावाचं नाव पाठवायचं आहे. तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, जिथे आपण जे काही आपले आठवड्यातून 3 वेळेस लाईव्ह क्लास असतो एडिटिंगबद्दल आणि जे काही तुमचे डाऊट्स असतात ते पण आपण व्हॉट्सअप ग्रुपला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. तर कुठल्याही वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागणार आहे ज्याचं नाव इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर असं जे ॲप्लिकेशन तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. ॲप्लिकेशन उघडल्यानंतर तुम्हाला फर्स्ट नंबरला MS असं हे बघा, ते बघा MS India font असं ऑप्शन भेटेल, यावर क्लिक करायचं सिम्पली आणि जे काही आपल्याला कॅलिग्राफीच्या नावाचे तयार करायचं ते नाव टाईप करून घ्यायचं. जसं मी ते टाईप करून घेतलं शिव जन्मोत्सव. ओके, एवढं केल्यानंतर इथून केलं कॉपी. कॉपी केल्यानंतर बघा काय प्रोसेस आहे, तुम्हाला टाईप करायचं. इथे जे नाव दिसतं Unicode to MS India font याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथून कॉपीचं ऑप्शन भेटतो, यावर कॉपीवर क्लिक करायचं. असं केल्यानंतर जे काही नाव आहे आपलं ते MS जे काही कोड आहे तो आपल्याला मिळाला आहे. आता आपलं तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे, त्याचं नाव युनिकोड पॅड. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल, पण प्ले स्टोअरला नाही काही अडचण, म्हणजे काही अडचण आली किंवा ॲप व्यवस्थित चाललं नाही तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामला हे ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तर नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करून हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा आपण युनिकोड पॅड ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. तर बघा युनिकोड पॅड ॲप्लिकेशनचा इंटरफेस असा दिसेल. आता तुम्हाला काही गोष्ट जास्त लक्ष द्यायचं नाही, कारण की भरपूर सारे याच्यामध्ये ऑप्शन आहे, तर बाकीच्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जी काही मी सांगते प्रोसेस तीच फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. तर बघा इथे एक ॲरोचं ऑप्शन आहे, हे जे काही ॲरो आहे त्यावर क्लिक करायचं. फक्त इथे सिलेक्टचं ऑप्शन भेटतो. ओके, सिलेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ओके, इथे क्लिक करायचं, सिलेक्टवर क्लिक करायचं. तुमचं फोल्डर जे काही तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जे काही फोल्डर आहे तर ते ओपन होऊन जातील. आता मी ते डीजी फॉन्टचं जे काही फोल्डर आहे ते ओपन केलं आहे. आता इथून जे कोणतं मला फॉन्ट ॲड करायचं ते मी इथून करून घेतो. जसं मी इन्फिनिटी 9 घेतला, हा फॉन्ट घेतला. आता काय करायचं मला, जे काही मी नाव आता कॉपी केलं होतं मग अशी ते इथे पेस्ट करणार अशा प्रकारे. बघा शिवजन्मोत्सव हे नाव पेस्ट केलं आहे मी. आता मी त्यामध्ये काय करणार, फक्त एक एक जे काही नाव आहे ते टाईप करून घेणार. जे जन्मोत्सव आहे ते मी डिलीट करून घेते इथून बघा अशा प्रकारे. आणि इथे फक्त जे स्टार्टिंगला शिव आहे इथे मला काना ॲड करायचं. तुम्ही इथे खाली स्लाईड केलं तर बरोबर जे काही आपण फॉन्ट टाकला नाही 9 आपण ॲड केला फॉन्ट तो इथे आलेला आहे. मी ऑलरेडी ते 3 फॉन्ट ॲड केले, जसं इन्फिनिटी 23 आहे, इन्फिनिटी 6 आहे. तर मी आता 9 जे इन्फिनिटी फॉन्ट आहे त्यावरून कॅलिग्राफी करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो कोणता फॉन्टमध्ये तुम्हाला कॅलिग्राफी तयार करायची ते तुम्ही फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. आता मी ते 9 ॲड केला हा फॉन्ट आणि ते काना ॲड करायचा मला. इथे आपण काना शोधायचा आहे कुठे, तर भरपूर सारे तुम्हाला ऑप्शन यामध्ये भेटतात. तर तुम्ही जेवढं काही ॲप आहेत जेवढं लक्ष देऊन किंवा जेवढा वेळ देऊन तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला नक्कीच खूप साऱ्या गोष्टी या ॲप्लिकेशनमधून शिकायला भेटतील. बघा इथे आपल्याला भरपूर सारे ऑप्शन, जसं काही इथं हे पण ऑप्शन घेऊ शकतो आपल्याला, जे कोणतं तुम्हाला ॲड करायचं ती गोष्ट जे कॅलिग्राफी वगैरे करताना आपल्याला लागतात, म्हणजे काना उकार असे मोठ्या साईजमध्ये ते आपण करू शकतो. बघा इथे जे शिव जन्मोत्सव आहे, शिव आपण जे काही नाव आहे ते नॉर्मलमध्ये ठेवूया. आता आपण पिक्सललॅब ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ. पिक्सललॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर कॅन्सल करू. आधीचा प्रोजेक्ट आपण डिफॉल्टवर क्लिक करून डिलीट करायचं आहे आणि पेस्ट करायचं. आता चॅनल जर पहिल्यांदा आला असेल तर तुम्हाला जर आणि एडिटिंगमध्ये क्षेत्रामध्ये पण नवीन असाल तर नक्कीच जो आपला pro pixel lab master class आहे तो बघा. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्कीच तो व्हिडिओ बघा, कारण की pro pixel lab master class हा जो क्लास आहे त्यामध्ये पूर्ण A to Z तुम्हाला पिक्सल लॅब पूर्ण कव्हर केला आहे. याच्यामधले काही जे काही प्रॉब्लेम असेल तुम्ही एम्बॉसचा वगैरे ते सर्व गोष्टी जे काय आहेत प्रॉब्लेम्स या त्याचा सेपरेट व्हिडिओ केला आहे, त्याचं नाव आहे पिक्सल लॅब 11 टिप्स. तर नक्कीच ते पण दोन्ही व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्कीच दोन्ही व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. आणि आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास आणि व्हिडिओ एडिटिंगचा क्लास दोन्ही पण क्लास झालेले कंप्लीट, त्याची प्लेलिस्ट आहे पूर्ण, तर नक्कीच दोन्ही पण तुम्ही क्लास बघू शकता. तर बघा इथं आल्यानंतर काय करायचं आपल्याला, जे काही आपण पेस्ट केलं आता नाव, आता सेम ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, जे फॉन्ट आपण युनिकोड पॅडमध्ये अप्लाय केला तोच फॉन्ट इथे अप्लाय करायचा. जसं की मी तिथे इन्फिनिटी 9 केला होता, इथे पण मला इन्फिनिटी 9च पेस्ट करावं लागेल. बघा इथे इन्फिनिटीचे 9 जे काही फॉन्ट आहे ते अप्लाय करावं लागेल. प्रॉब्लेम काय होतो बघा, आता जर मी ते इन्फिनिटी 9 घेतलं, ओके, इथून थोडं आपण व्यवस्थित करूया. ओके, इन्फिनिटी 9 फॉन्ट घेतला मी आणि जर इथे जर वेगळा फॉन्ट घेतला, जसं की मी इथे घेतला इन्फिनिटीमधला घेतला पण वेगळा घेतला, तर बघू शकता तुम्ही जे काही नाव आहे ते व्यवस्थित कधी कधी येत नाही. इथे तरी नॉर्मल फक्त एक काना इथे येऊन जाईल, बाकी जर तुम्ही विलांटी वगैरे किंवा उकार वगैरे मोठ्या साईजमध्ये दिला तर ते येत नाही. जसं मी तुम्हाला बघा इथे जर आपण हा फॉन्ट अप्लाय केला तर इथं कानाच्या ऐवजी तर ह दिसत आहे आपल्याला, तर असा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जे फॉन्ट आपण तिथून ॲड केला आहे तोच फॉन्ट इथे आपल्याला अप्लाय करावा लागेल. ओके, अशा प्रकारे आपण इन्फिनिटी जो काही 9 फॉन्ट आहे तो ॲड केला आहे. मी तुम्ही याला व्हाईट कलर देते अशा प्रकारे. किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल याची काही काना आहे स्टार्टिंगचा ते थोडं व्यवस्थित नाही आहे, तर तुम्ही सिम्पली काय करायचं, याच्यावर क्लिक करायचं आणि इथून फक्त ए टाईप करू शकता आणि बघू शकता जे काही काना आहे ते येऊन गेला. तर जे काही शिवनाव आहे आपण त्यासाठी या प्रकारे. आता आपण युनिकोड पॅड ॲप्लिकेशन परत ओपन करून घेऊया, पण त्याआधी आपल्याला काय करायचं, इथून कॉपी केलं ना आपण, आता आपण कॉपी केल्यानंतर जर आपण इथे पेस्ट केलं, जसं जन्मोत्सव जे नाव होतं ते आपण इथे जर पेस्ट केलं तर जे आता आपण नाव केलं कॉपी तेच पेस्ट होणार, म्हणजे रिसेंटली जे काही आहे ते पेस्ट होणार, आधीचं इथं पेस्ट होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, तर तुम्ही जन्मोत्सव एक तर जे काही MS code आहे त्यामधून परत ते कॉपी करू शकता. जसं की इथून आपण हे कट करूया, इथून कॉपी करूया. ओके, आता मी माझा डाटा ऑफ असल्यामुळे ती नोटिफिकेशन आली आपल्याला. ओके, अशा प्रकारे आणि इथे येऊन इथे परत पेस्ट करायचं तुम्हाला, पेस्ट सॉरी, ओके चालते, काही हरकत नाही. इथून आपण कट केलं तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही एवढी गोष्ट. इथे शिव जन्मोत्सव जे आहे ते आपण पेस्ट करून घेऊया. आणि इथे काय करायचं तुम्हाला, जे काही जन्मोत्सव आहे आता इथे लक्ष द्यायचं, कारण की आपलं हे जे नाव आहे ते महत्त्वाचं आहे. आता जे व आहे तिथे आपल्याला जर आणखी काहीतरी गोष्टी ॲड करायच्या असतील, जसं की दाखवतो मी ते तुम्हाला, मोठ्या साईजमध्ये काना किंवा उकार जे आहेत ते आपण इथून ॲड करू शकतो. जसं आपण स आहे, स ला ॲड करू. बघू शकता भरपूर सारे ऑप्शन आहे, जे काही आपले बाराखडीमधले अंक आहेत, अंकच म्हणत आहे सॉरी, जे काही अक्षर आहेत ते आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटतात.
बघा इथे थोडंसं सर्च करावं लागेल तुम्हाला, तेव्हा भेटून जाईल सर्चमध्ये, कारण की भरपूर सारा ऑप्शन आहे ते या ॲप्लिकेशनमध्ये. अशा प्रकारे आपल्याला स्लाइड करावं लागेल खालच्या साईडला. बघू शकता इथं र आहे, खाली सर्च केला आपण थोडं भरपूर खाली तुम्हाला स्लाइड करावं लागेल. बघू शकता अशा प्रकारे सर्च इकडे पण आहे. जे कोणतं तुम्हाला अप्लाय करायचं ते तुम्ही अप्लाय करू शकता. जसं की इथून बघू शकता हा पण आपण घेऊ शकतो किंवा हा पण घेऊ शकतो, जे तुम्हाला चांगला वाटेल ते तुम्ही अप्लाय करू शकता. जसं की मी हा ठेवते, कट करायचं आहे आणि ओके अशा प्रकारे, सॉरी ओके, सर्व ट्राय करून बघा तुम्ही, जे कोणतं चांगला वाटला मग तो अप्लाय करून घेऊ शकता. ओके, हा पण चांगला वाटतंय, हा पण चांगला वाटतंय. ओके, आपण हा ठेवूया. आणि ती जे मात्रा आहे ती पण आपल्याला मोठ्या याच्यामध्ये घ्यायची, थोडं मोठ्या साईजमध्ये. इथे बघा थोडं आपण इथं याला कट केले मात्रा, व्यवस्थित तुम्ही कट करून घ्यायचे नावं. आणि इथं बघू शकता आपल्याला वरच्या साईडची मात्रा हवी आहे, थोडं वरच्या साईडला आपण स्लाईड करावं लागेल. मात्रा काना जे काय असते ते वरच्या साईडला आपल्याला भेटून जातील किंवा खालच्या साईडला पण भेटतील. जिथे थोडंसं सर्च करावं लागेल आपल्याला तेव्हा आपल्याला समजेल कुठे काय काय गोष्टी आहेत तर. ओके, ते इथे बघू शकता हा पण एक मात्रा आहे, तर आपण हा पण अप्लाय करू शकतो अशा प्रकारे. बघा हा जर घेतला आपण तर तो पण भेटेल आपल्याला. ओके, भरपूर सारे ऑप्शन याच्यामधलं जे कोणतं तुम्हाला आवडेल ते तुम्ही अप्लाय करू शकता. खालच्या साईडला आपण ॲड करू शकतो. पण आता बघा इथे आपण जो काही हा मात्रा आहे तो ॲड करून घेऊया आणि इथून कॉपी करून घेऊया. इथून कॉपी करू शकता किंवा जर तुम्हाला आणखी काही गोष्टी ॲड करायच्या तुम्ही करू शकता. जर आपण याच्या जागी जर इन्फिनिटी जे काही 12 फॉन्ट आहे तो ॲड केला तर तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आणखी बघायला भेटतील. जसं की मी ॲड करून दाखवते 12 किंवा ज्यामध्ये ओके आपण 12 ॲड करून दाखवू म्हणजे सांगता येईल मला. हे जे काही नाव आहे ते आपण आधी पेस्ट करून घेऊ पिक्सल लॅबमध्ये, नंतर ते सांगते मी तुम्हाला. ओके, याला कॉपी केला आपण, आता इथे पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे जे काही आपलं नाव होतं ते आपण इथे पेस्ट केलंय बघा. ओके, अशा प्रकारे हे राहू देऊ इथे. आपण इथे मी तुम्हाला एक फक्त एक सांगते काय काय गोष्टी वेगवेगळ्या आहेत त्याच्यामध्ये. इथे शिवजन्मोत्सवासाठी आपण एक 12 जी इन्फिनिटी फॉन्ट आहे तो ॲड केला आहे. ओके, आणि याच्यामध्ये इथं भरपूर सारे ऑप्शन आपल्याला बघायला भेटतात. जसं की इथे हे बघा, जसं जे जे फॉन्ट आपण अप्लाय केलं त्यानुसार आपल्याला जे काही काना मात्रा उकार जे काय आहेत ते बघायला भेटतील इथे. आता याच्यामध्ये एक गोष्ट होती जी की आहे की या फॉन्टमध्ये की दुसऱ्या फॉन्टमध्ये कन्फर्म नाही आहे, तरी पण मी शोधत आहे ती गोष्ट, ते बघूया आपण. ओके, जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण त्रिशूळ वगैरे ॲड करतो किंवा बासुरी ॲड करू शकतो नाही का, तसंच या टाईप याच्यामध्ये पण महाराजांचं म्हणजे महाराजांचा जो फोटो आहे सिंहासनावर बसलेला तशा टाईपमध्ये काहीतरी एक हे होतं इमोजीसारखं, तर ते आपल्याला ॲड करता येतं त्यामध्ये. आठवत नाही एक्झॅक्टली कोणता फॉन्ट होता तो मला, तर थोडा आपण करू ट्राय, 1 घेऊन बघूया. ओके, बघू शकता थोडं आपण स्लाइड करूया इथं. म्हणजे शिवजयंतीमध्ये ते खूप भरपूर वेळेस वापरला गेला. बघा इथे पण तुम्हाला आहे बासुरीचं ऑप्शन, ते पण तुम्ही ॲड करू शकता. आपल्याला भरपूर चांगले आणखी त्यामध्ये गोष्टी ॲड करायच्या, पण मी एक दाखवते तुम्हाला, पण ते दिसून तर नाही राहिले यामध्ये. थोडं आपण पाहू एखादं फॉन्ट अप्लाय म्हणजे ॲड करून, आणि नाहीतर मग आपण कॅलिग्राफी स्टार्ट करूया. ओके, याच्यामध्ये तर नाही येते. तर मला एक्झॅक्टली आठवत नाही तो फॉन्ट कोणता होता, तर म्हणजे 5 होता की 3 होता असं आठवत नाही मला नक्की ते, त्यामुळे थोडं आपण बघूया. बघा इथे पण याच्यामध्ये पण भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही त्रिशूळ वगैरे ॲड करू शकता याच्यामध्ये. युनिकोड पॅडमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी बघायला भेटतात. बघा थोडं खाली स्लाइड करू आणखी आपण. बरं चला जाऊ दे, त्यामध्ये आपला म्हणजे खूप वेळ जाईल याच्यामध्ये, कारण की आपला प्रत्येक जो फॉन्ट आहे तो ट्राय करून बघावा लागेल कोणता फॉन्ट आहे त्यामुळे. तर आपण आपली कॅलिग्राफी जी करत आहोत त्याकडे वळूया. एक लास्ट एक 10 जो फॉन्ट आहे तो अप्लाय करून बघू, आणि मग नाही भेटला आपल्याला ती गोष्ट तर आपण लगेच मग कॅलिग्राफीकडे वळूया. ओके, आपण 10 फॉन्ट ॲड केला आहे. स्टार्टिंगपासून थोडं लक्षपूर्वक बघूया. ओके, इथे पण नाही आहे, तर बघू शकता इथे पण सेमच ते येत आहे, म्हणजे त्रिशूळ वगैरे तेच येत आहे. थोडं खाली स्लाइड करू. ओके, चला हरकत नाही, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल असते कोणत्या फॉन्टमध्ये आहे, तर हरकत नाही. आपण आपल्या कॅलिग्राफीकडे वळूया. आता आपण जे काही इन्फिनिटी 9मध्ये कॅलिग्राफी केली, आता आपण हे तर पेस्ट केलं. आता आपल्याला आणखी काही गोष्टी लागणार ज्या आहेत की बघू शकता इथे या प्रकारे जर आपण वरती स्लाइड केलं थोडं, तर दोन गोष्टी आपल्याला लागणार आहेत ज्या की आहेत. बघा इथे बघा दोन लाईन्स आणि टिंब टिंब ज्या आहे ते आपल्याला ॲड करायचं याच्यामध्ये. बघ इथं भरपूर सारे ऑप्शन आहे. बघा हा जो ऑप्शन आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, हा एक आणि इकडचा एक. ओके, हे दोन आपल्याला जसं कॉपी करून घ्यायचे, तर तुम्ही इथून कॉपी केले मी हे, आणि आता सिम्पल पिक्सल लॅब ओपन केलं. आता बघा जे शिवजन्मोत्सव आहे ते आपण जे काही लॉक करू त्याला, आणि फक्त शिव जे आहे थोडंसं आपल्याला लहानमध्ये करून इथे परफेक्ट ॲड करायचं अशा प्रकारे. ओके, हे झाल्यानंतर आता याचीच कॉपी घेते आणि याला काय करतं पेस्ट फक्त करायचं मला, तिथून फक्त पेस्ट करणार याला, सॉरी ते कॉपी झालं नाही मग आपलं, त्याला कॉपी करायचं इथून. ओके, याला आपण इथून कॉपी करूया. कॉपी केल्यानंतर पिक्सल लॅबमध्ये येऊन याला पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे येणार तो, त्याच्यामुळे काय तुम्हाला स्पेस ठेवावा लागेल. ओके, हे कशामुळे आलं मला माहीत काय प्रॉब्लेम आला याच्यामध्ये. आपण 9च फॉन्ट, एक मिनिट. ओके, इथे आपण कॉपी केलंय आणि परत इथे येऊन पेस्ट केलंय. ओके, हरकत नाही, आपण थोडं स्पेस ॲड करून बघू याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे आता हा वरच्या साईडचा.
ओके, आणि इथून थोडी साईज लहान करूया याची. मला असं वाटते फॉन्ट कदाचित आपण चुकीचा अप्लाय केला त्यामुळे असं आला असेल. ओके, इन्फिनिटी 9 जो फॉन्ट आहे तो घ्यायचा आपल्याला. इन्फिनिटी 9 9च आहे तरी पण तो प्रॉब्लेम येतोय. काय प्रॉब्लेम आहे समजून नाही राहिला. ओके ओके ठीक आहे, आपण याला कट करूया आणि जो हा स्टार्टिंगचा आहे तो घेऊया आणि कॉपी करूया याला. समजेल आपल्याला तो प्रॉब्लेम कशामुळे येतो, कारण की आपण फक्त जे काही दोन लाईन आणि टिंब आहे तीच कॉपी केलं होता. वरच्या साईडला एक एक्स्ट्रा लाईन भेटत आहे आपल्याला, ती कशामुळे येते ते बघूया आपण. सिम्पली आपण याला थोडं वरच्या साईडला घेते आणि इथून याला डिलीट करून याला पेस्ट करायचं. ओके, अशा प्रकारे केले पेस्ट. तर बघू शकता हा हे परफेक्टली आलं, काय प्रॉब्लेम नाही. आपण याला जर कॉपी केला आणि याला <clears throat> अशा प्रकारे किंवा असं रोटेट जरी केलं तरी काय प्रॉब्लेम नाही अशा प्रकारे, पण ते परफेक्टली वाटत नाही, त्यामुळे आपण ते ॲड केलं होतं. बघ आपण इथून कट करू याला. हे जे आपण ॲड केलं त्यालाच आपण कॉपी करूया परत आणि इथून सिम्पली परत जे काही आपण सेकंड लाईन होती ती आपण कॉपी करूया अशा प्रकारे आणि इथून कॉपी करून इथे पेस्ट करूया अशा प्रकारे. परत सेम प्रॉब्लेम येतोय तो. एक मिनिट, आपण ज्याचा फॉन्ट आहे तो आपण चेंज करून बघू एक वेळेस काय प्रॉब्लेम आहे तर. सॉरी, इन्फिनिटी. ओके, बघू शकता याच्यामधला. ओके, हा पण घेऊ शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे चालेल. असं तो थोडंफार काहीतरी प्रॉब्लेम येतच असतात त्यामध्ये, ते माहिती नाही ॲक्च्युली कशामुळे आलं, काय अडचण आहे त्याची. तर बघ शकता आपण हा 9 फॉन्ट अप्लाय केला तर एक आपल्याला एक्स्ट्रा शिल्लक एक हे भेटत आहे काडी जी काही हे आहे. आपण याला कट करून बघू तर डायरेक्टली कट होईल सर्व गोष्टी. त्यामुळे बघा आता मी एकच पेस्ट केला आणि ते जर कट केलं तर डायरेक्टली कट होईल, म्हणजे कट करायचा पण काही ऑप्शन भेटत नाही आपल्याला यामध्ये, किंवा इथे पण स्टार्टिंगला कट करायचा काही ऑप्शन नाही. त्या कशामुळे येते ते मला समजलं नाही ती गोष्ट. तर ठीक आहे, हरकत नाही, याला आपण कट करूया, काय प्रॉब्लेम नाही. हे जर आपण कॉपी केलं आणि याला इथे रोटेटचं ऑप्शन आहे का बघावं लागेल. अशा प्रकारे आपण रोटेट करू शकतो, त्याला काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चालेल. अशा प्रकारे पण तुम्ही ॲड करू शकता जर तुम्हाला ठीक वाटत असेल, किंवा जर तुम्हाला याचा फॉन्ट चेंज करायचा असेल तर फॉन्ट चेंज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जेणेकरून फॉन्ट चेंज केला तुम्ही तर मग तुम्हाला अडचण येणार नाही. जसं की मी इथून याचीच कॉपी घेतली आणि याला जर फॉन्ट ही जर पेस्ट केलं मी, ओके, अशा प्रकारे पेस्ट केला आणि दोन्ही पण मग सिम्बॉल जे काय ते सारखे दिसणार. जसं मी इथून इन्फिनिटी दुसरा एखादा फॉन्ट यूज केला याला, जसं बघू शकता इथून आपण घेऊया. ओके, इन्फिनिटी 12 23 23 बेस्ट आहे, 23 पण घेऊ शकतो आपण, पण 23 इथे येणार नाही. तुम्हाला मग तिथे फॉन्ट चेंज करूनच कॉपी करावं लागतील गोष्टी. बघू आपण याच्यामध्ये कोणता चांगला वाटते. ओके, हा घेऊया, याला घेतलं इथे आणि परत याला यावर क्लिक करायचं आहे. सेम रिसेंटमध्ये यायचं, रिसेंटमध्ये येऊन हा आपण फॉन्ट इथे अप्लाय करायचा. बघू शकता अशा प्रकारे आपण ॲड करू शकतो, म्हणजे दोन्ही पण जे लाईन्स आहेत ते सेममध्ये येतील. ओके, आता हे कशासाठी आपण ॲड केलं बघा, इथून आपण या प्रकारे थोडं काहीतरी वेगळं वाटण्यासाठी आपण ही गोष्ट ॲड केली होती, अशा प्रकारे आपण ॲड केली. ओके, आता याच्यामध्ये आपण काही टेक्स्चर वगैरे अप्लाय करून पण तुम्ही गोष्टी ॲड करू शकता, पण त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पण जमलं पाहिजे. म्हणजे जे काही तुम्ही आता आपण जे काही कॅलिग्राफी आहे त्याला काय करू आपण सर्वजण, म्हणजे ही जी ग्रुप आहे त्याला आपण डायरेक्टली सर्व गोष्टी आहेत त्याला इथून क्लिक करूया आणि याला मर्ज करायचं, म्हणजे का ग्रुपमध्ये क्रिएट करायचं, अशा प्रकारे बघू शकता. ओके, आता आपल्याला टेक्स्चर अप्लाय करायचं. टेक्स्चर अप्लाय करायची प्रोसेस तर मी सांगितली आहे, पण परत एक वेळेस सांगते. जर तुम्ही पोस्टरमध्ये ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिंटरेस्ट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे गोल्डन टेक्स्चर सर्च केलं तरी चालेल, किंवा जर गोल्डन सिल्क टेक्स्चर जे कोणतं तुम्हाला आवडेल ते तुम्ही ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जरी ते सिल्कमध्ये पाहिजे तर तुम्ही सिल्कमध्ये पण अप्लाय करू शकता, असं काही नाही. आणि जर ऑरेंजमध्ये पाहिजे असेल तर ऑरेंज पण जर तुमची थीम असेल शिवजयंतीमध्ये व्हाईट बॅकग्राऊंड आणि red colour, sorry orange colour, केशरी कलरचे, भगव्या कलरचे नावं घ्यायचे असेल तुम्ही नक्कीच सर्च करू शकता. इथे पण ऑरेंजमध्ये पण ऑरेंज कलर टेक्स्चर जरी सर्च केलं तरी पण तुम्हाला भरपूर चांगला रिझल्ट मिळतो. जसं आपण इथे केलं ऑरेंज कलर टेक्स्चर, अशा प्रकारे बघू शकता. इथून जर मी याला डाउनलोड केला आणि परत पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलं तर सिम्पली इथे क्लिक करायचं, इथे यावर क्लिक करायचं, इथे टेक्स्चरवर क्लिक करायचं. टेक्स्चरवर क्लिक केल्यानंतर इथे गॅलरीमध्ये क्लिक करायचं, बॅकग्राऊंड ॲड केलं तर बघा अशा प्रकारे पण तुम्ही एकतर पेस्ट करू शकता. ओके, अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर जे काही बॅकग्राऊंड आहे तुम्हाला जर ते व्हाईटमध्ये ठेवलं तुम्ही अशा प्रकारे तर बघू शकता एकदम टॉपमध्ये आपली जे काही कॅलिग्राफी आहे ती तयार झाली आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडं काहीतरी वरच्या साईडला जास्त येलो कलर आला तर परत टेक्स्चरवर क्लिक करा, तुमचं टेक्स्चर जे काही ते ॲड करून घ्या. बघा अशा प्रकारे टेक्स्चर ॲड केला तर याला सिम्पल इथून थोडं क्रॉप करायचं आणि इथून सेट करायचं. सेट केल्यानंतर बघा अशा प्रकारे जे काही टेक्स्चर आहे ते तुम्ही ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे हे टेक्स्चर ॲड केलं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल थोडं स्ट्रोक वगैरे काही ॲड करायचं याला किंवा काही गोष्टी ॲड करायचं, तुम्ही सिम्पल इथे स्ट्रोकवर येऊ शकता आणि याला स्ट्रोकवर आल्यानंतर तो स्ट्रोक वाढवू शकता. तर व्हाईट कलर आहे त्यामुळे दिसणार नाही, पण जर मी दुसरा कलर अप्लाय केला तर तुम्हाला दिसेल. बघा अशा प्रकारे जे काही टेक्स्चर आहे. आता आपण याला तर या लेअरला काही हे करायचं नाही, याला फक्त आपण सिम्पल इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर याला काय करायचं, याला इथून फक्त कलरवर यायचं आहे. कलरमध्ये येऊन याचं जे काही कलर तुम्हाला पाहिजे असेल तो तुम्ही इथून ॲड करू शकता. जसं तुम्हाला बॅकग्राऊंडला टाकायचं आहे जो कलर तो, जसं की व्हाईट जर टाकायचा व्हाईट टाकू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण व्हाईट टाकताना काय करायचं तुम्हाला, तर मग ते बॅकग्राऊंडचा कलर तुम्हाला चेंज करावा लागेल. त्यामुळे काय, जर तुम्ही व्हाईट कलरचा स्ट्रोक वगैरे ॲड केला तर बॅकग्राऊंडला ते दिसणारच नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जे काही कलर आहे बॅकग्राऊंडचा ते चेंज करावं लागेल. ओके, अशा प्रकारे जर मी केलं, याला टू बॅक केला, जे काही नाव आहे आपलं त्याला टू बॅक केलं अशा प्रकारे. आणि इथून सिम्पली जे काही आहे ते स्ट्रोकवर गेले, स्ट्रोकवर जाऊन त्याला स्ट्रोक वाढवला अशा प्रकारे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये कॅलिग्राफी दिसते.
इथून परत जर तुम्हाला आपण वरची जी लेअर आहे ती लॉक करूया, जेणेकरून फक्त खालची जी लेअर आहे त्यालाच अप्लाय होईल स्ट्रोक. ओके, आणि अशा प्रकारे तुम्ही स्ट्रोक जसा पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही वाढवू शकता. जर तुम्ही असं वाढवलं या प्रकारे, ओके, अशा प्रकारे तुम्ही वाढवला तर अशा प्रकारे ते टेक्स्चर स्ट्रोक दिसणार. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की याची थोडी ऑपेसिटी वगैरे कमी करायची, तुम्ही ऑपेसिटी पण याची कमी करू शकता अशा प्रकारे. इथून ऑपेसिटी काही कमी करण्याची गरज नाही इथून सध्या तरी. जर तुम्हाला कलर चेंज करायचा तुम्ही नक्कीच करू शकता. ओके, आणि जे स्ट्रोक आपण ॲड केला ना, तर स्ट्रोक एवढा पण हाय नाही ठेवायचा. जर आपण हाय ठेवला म्हणजे तुम्हाला ठेवायचं तुम्ही तसंही ठेवू शकता, पण याची परत एक कॉपी करा मग, आणि याला खालच्या लेअरला लॉक करा. खालच्या लेअरला लॉक करून याला काय करायचं, फक्त दोन्ही लेअरच्या मदत घेऊ आपण याला. अशा प्रकारे दोन्ही लेअरच्या मदत घेतल्यानंतर याचा जो कलर आहे तो आपण दुसरा ठेवूया, म्हणजे येलो किंवा जे कोणता तुम्हाला थोडा चांगला वाटेल तशा प्रकारे आपण ठेवूया. ओके, इथून आपण कलरवर क्लिक करूया. सॉरी, ओके, आपल्याला सेकंड लेअरवर क्लिक केलं आहे आणि इथून कलरच्या ऑप्शनवर आलोय. कलरच्या ऑप्शनवर आल्यानंतर इथे आपण प्लसवर क्लिक करून इथे जे काही कलर आहे ते थोडा डार्क शेडमध्ये अशा प्रकारे घेतला बघा, इथून ब्लॅकमध्ये थोडं. ओके, इथून केलं. ओके, अशा प्रकारे केल्यानंतर याचं जर तुम्हाला स्ट्रोक वगैरे वाढवायचं असेल आणखी तर जसं तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही गोष्टी मॅनेज करू शकता. तर बघा अशा प्रकारे पण गोष्टी ॲड करू शकता तुम्ही. आता जी काही बॅकग्राऊंडची लेअर आहे, ठीक आहे, त्याचा स्ट्रोक खूप जास्त झाला आहे, खूप जास्त, त्यामुळे त्याचा पण स्ट्रोक तुम्ही कमी थोडा मॅनेज, म्हणजे जसं वरच्या मधातल्या लेअरचा केला आहे तसा याचा पण स्ट्रोक जो आहे तो तुम्ही कमी करू शकता इथून. ओके, अशा प्रकारे कमी करू शकता आणखी. आणि जे काही आपण इथून कलर अप्लाय केला होता ते पण मॅनेज करू शकतो आपण. आणि जे वरची लेअर आहे त्याचा पण आपण स्ट्रोक ॲड केला होता तो पण आपण कमी करू शकतो. ठीक आहे, याचा नॉर्मल असला तरी पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही याचा. जे फर्स्ट नंबरचा आहे ते पण राहू देऊ आपण. ओके, तर सेकंड लेअरचा पण एवढा नाही, जे थर्ड नंबरची लेअर आहे. ओके, मधातल्या लेअरचा आपला जे काही स्ट्रोक आहे ते वाढलेलं आहे खूप जास्त, तर त्याला आपण फक्त थोडं कमी करूया, खूप जास्त आहे त्यामुळे. तुम्हाला एक एक गोष्ट जी आहे ती अनहाईड करून बघावं लागेल, तेव्हाच समजेल नेमकं कोणत्या गोष्टीचा स्ट्रोक वाढला आहे. आता जसं मला कन्फ्युजन झालं तसं तुम्हाला पण होऊ शकतं. तर बघा अशा प्रकारे थोडंफार आपण करण्याचा प्रयत्न केलाय, काय हरकत नाही याला. जर तुम्हाला हे योग्य वाटलं ते करा, किंवा जे स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगितलं तसं पण तुम्ही गोष्टी करू शकता. इथून जे काही याचा स्ट्रोक फक्त तुम्हाला कमी करायचा आहे, इथून याला एकदम लाईटमध्ये घेऊ आपण याला याचा स्ट्रोक कमी करतो.
ओके, अशा प्रकारे स्ट्रोक कमी केला आहे आणि जे काही आपली खालची लेअर आहे सर्वात लास्टवाली त्याला पण क्लिक करायचं आहे आणि त्याचा पण स्ट्रोक जे आहे ते कमी करायचं अशा प्रकारे. फक्त जे वरचं नाव आहे किंवा खालचं जे पण तिन्ही नाव आहे ते तुम्हाला परफेक्टली ॲड करावे लागतील. प्रकारमध्ये आपण कॅलिग्राफी केली. आता त्याच्यामध्ये जर तुम्हाला नको असलेल्या गोष्टी तुम्ही डायरेक्टली डिलीट करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकता इथे मी जे काही आपल्या आधीच्या गोष्टी ते डिलीट केल्या आणि सिम्पली फक्त व्हाईट बॅकग्राऊंडवर ते ठेवलं आहे. तर नक्की हे पण चांगली वाटत आहे कॅलिग्राफी, तर नक्की हे ट्राय करू शकता तुम्ही. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये सांगा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणत असते की तुमची एक कमेंट मला मोटिवेशन देत असते, त्यामुळे व्हिडिओ चांगला वाटला तरी कमेंट करा किंवा काही गोष्टी समजल्या नसतील किंवा काही गोष्टी शिकायच्या असतील आणखी ते आपण कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि नक्कीच एडिटिंग क्षेत्रामध्ये असाल नवीन तर आपला व्हिडिओ एडिटिंगचा आणि ग्राफिक डिझाईनचा क्लास नक्कीच बघून घ्या. आणि हे जे काही फॉन्ट आहे हे तुम्हाला मिळणार, पण तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्रामला हा फॉन्ट मी अप्लाय करून सॉरी पोस्ट करून टाकेल. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. इन्स्टाला डेली अपडेट्स येतात आणि टेलिग्रामला जे काही आपलं मटेरियल असतं चॅनल ते येतं आणि व्हॉट्सअप ग्रुपला जे काही आपलं तुमचे प्रॉब्लेम असतात किंवा आपला लाईव्ह क्लास असतो ते व्हॉट्सअप ग्रुपला घेण्यात येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूच अशाच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.